मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवरून आम्ही काही वधूवरांचा परिचय म्हणजे देत असताना या माध्यमातून विशेषतः समुपदेशन आणि फसवणुकीपासून सावध करणे हा आमचा या मागचा उद्देश असतो. आणि मराठा लग्न अक्षदाकडे बऱ्याच स्थळांची दिवसभरात नोंद होत असते, जे साधारणतः पंचवीस ते तीस स्थळं दररोज मराठा लग्न अक्षदाकडे नवीन येतात. त्याच्यापैकी बावीस ते पंचवीस स्थळं ही मुलांचीच असतात, मग ती बहुतांश मुलं ही मध्यमवर्गीय किंवा गरीब कुटुंबातील असतात. कारण आम्ही जे आहे तर फसवणुकीपासून सावध करण्याच्या हिशोबाने लोकांना सोबत बोलत असतो. आणि मग अशा स्थितीमध्ये जे काही स्वतःला उच्चभ्रू किंवा हायफाय समजतात तर त्यांच्यासाठी अनेक बाजारू विवाह संस्था आहेत, ते तिकडेच चॅटिंग डेटिंग करतात. त्याच्याशी ती आमच्या संस्कृतीचा किंवा आमच्या कल्चरचा तो भाग नाही. आमचं एक जनसामान्यासाठी एक मोफत सेवाभाव म्हणून आम्ही हे ॲप्लिकेशन रन करतोय. आणि मग याच्यामध्ये स्थळ येत असताना एक मुलींसाठी अतिशय आमचा एक सुरक्षित प्लॅटफॉर्म आहे असं आमचं या माध्यमातून सांगणं आहे. याच्यामध्ये कुणीही नोंद करू शकतं, हे मोफत आहे. नोंद केल्याच्या नंतर आम्ही कुणाचाही मोबाईल नंबर कुणालाही देत नाही, पडताळणी केल्याशिवाय कधीच देत नाही. दुसरी गोष्ट, आम्ही परस्पर आमचे जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहेत तर कुणाचेही बायोडाटा हे परस्पर आम्ही कुणालाही शेअर करत नाही किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर टाकत नाही. हा आमची कार्य करण्याची पद्धती आहे, ती ठरलेली आहे. याच्यामध्ये आम्ही कोणाचे सजेशन स्वीकारत नाही. तर तो असो, तुम्ही तुमची माहिती माय प्रोफाईलवर क्लिक केल्याच्या नंतर, मराठा लग्नाचा ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर माय प्रोफाईलवर जर तुम्ही माहिती भरली, समजा आता एखादी मुलगी तिची स्वतःची, तिचे वडील किंवा तिचा पालक पाल्य कोणीतरी माहिती भरत असेल किंवा मुलगी स्वतः माहिती भरत असेल तर तिने तिचं नाव, गाव, जन्म सगळ्या गोष्टी हाईड केल्याच्या नंतर तिचं आम्ही एक सिंगल नावच सध्या दाखवतो, पूर्ण नावही दाखवत नाही. मात्र पत्ता व्यवस्थित टाकला पाहिजे. म्हणजे काय होतं की आपली लग्न जी जुळत असतात तर ती शक्यतोवर नात्यागोत्यात ओळखी जुळत असतात आणि मग जिथं कुठं ओळख असेल तर तिथं मोबाईल नंबरची गरज नसते आणि ते एक सांस्कृतिक पारंपरिक अंगाने ते लग्न जुळते. विवाह संस्थेच्या माध्यमातून जे काही डॅटिंग चॅटिंग करून जे लग्न जुळतात तर ते लग्न जुळण्याचं प्रमाण कमी असतं आणि फसवणुकीचं प्रमाण जास्त असतं आणि ती जुळली तर टिकतील का नाही याची गॅरंटी कमी असते.
तर हे बघा, हे एक कोकण मराठा वधूवर सूचक मंडळ आहे. फेसबुकला आलेली ही पोस्ट आहे. मुलगी सुंदर आहे, सुयोग्य वर पाहिजे आणि हे सुद्धा अनाथ आश्रमाच्या नावाने आलेलं आहे.
कारण दररोज पेपरला कुठल्या ना कुठल्या अशा या आशयाच्या फसवणुकीच्या बातम्या येतात, त्या आपण वाचत नाही, दुर्लक्षित करतो, आपण रील्स पाहण्यामध्ये जास्त वेळ घालतो.
तर याच्यासाठी आपण काय करू शकतो, एकतर खाली आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ज्याच्याकडे आपल्याला तक्रार करायची तर याचा स्क्रीनशॉट काढून आपण त्या सायबर क्राईमला आपण तक्रार करू शकतो किंवा अशा लोकांना प्रतिबंध करण्यासाठी हे इथं कोकणच्या बाजूलाच तीन टिंबा आहेत, तर या तीन टिंबावर क्लिक केलं तर एक रिपोर्टचं पेज तुमच्यासमोर उपलब्ध होईल.
तर असो. आणि मग याच्यामध्ये हे बायोडाटे आल्याच्या नंतर मुलींसाठी मुलींनी जर व्यवस्थित त्याच्यामध्ये अपेक्षा लिहिली तर समजा त्या मुलीचा एखाद्या मुलीचा बायोडाटा अपलोड झाला, अपलोड झाल्याच्या नंतर त्या मुलीला दिवसभरात दहा रिक्वेस्ट आल्या तर त्या मुलीकडे एकही रिक्वेस्ट डायरेक्टली जात नाही.
म्हणजे तुम्हाला याची या पोस्टची अशा पोस्टची आवड आहे का किंवा तुम्हाला आवड नाही, तर तात्पुरती आवड असली तर त्याचा तात्पुरते हाईड केल्या जाते.
त्याची पडताळणी आम्ही आमच्या प्रोसेसीनुसार करतो. मुलगी जर एम बी बी एस असेल, मुलगा बारावी असेल तर तिथंच त्याची रिक्वेस्ट आम्ही रिजेक्ट करतो, त्याला मेसेज टाकतो की दादा तुमचं कुठंतरी प्रोफेशन जुळत नाही म्हणून ही तुमची विनंती अमान्य केली किंवा नामंजूर केली म्हणून आम्ही त्याला व्हॉट्सअपला मेसेज टाकतो.
त्याच्यानंतर या पोस्टची आपण रिपोर्ट पोस्ट करू. रिपोर्ट पोस्ट केल्याच्यानंतर हे बरेच ऑप्शन याच्यामध्ये ओपन झालेले आहेत. तर एक स्कॅम, फ्रॉड आणि इन्क्रे इन्क्रेडिटेशन असं काहीतरी लिहिलेलं आहे.
आम्हाला असं वाटतं की बा सोलापूर आणि सांगली, सातारा ही एकाच विभागातली जिल्हे आहेत आणि यांचं कुठेतरी जुळू शकतं.
तर याच्यावर तर क्लिक केलं तर हे फसवणुकीच्या उद्देशाने बायोडाटा आलेला आहे, याच्यावर आपण क्लिक करायचं. स्पॅम आहे, फ्रॉड आहे, फसवणुकीसाठी आहे, चुकीची खोटी इन्फॉर्मेशन आहे.
तर मग मुलाचं आणि मुलीचं प्रोफेशनही सारखं आहे, फॅमिली बॅकग्राऊंडही आम्हाला सारखं वाटतं, कारण नुसत्या बायोडाटावरून अंदाज काढणं कठीण असतं.
याच्यापैकी तुम्ही स्पॅमवर क्लिक करा किंवा फॅल्स इन्फॉर्मेशनवर करा. याच्यावर जर हे केलं तर अशा जर दहा पंधरा जणांनी जर रिक्वेस्ट केल्या तर काय होईल की याला ब्लॉक करा आणि ब्लॉक केल्याच्यानंतर ह्याला
परंतु आम्हाला असं वाटलं तर आम्ही काय करतो की त्या मुलीच्या इनबॉक्समध्ये, मग त्याच्या पालक असेल, तिचे वडील असतील, भाऊ असेल, कोणी असेल, तर त्याच्या व्हॉट्सअपच्या इनबॉक्समध्ये आम्ही त्याला ती विनंती फॉरवर्ड करतो.
बंद करा. आणि अशा पद्धतीने तुम्ही ह्या जर चांगल्या चांगल्या लोकांनी एकत्र येऊन जर अशा दोन चार लोकांनी जर अशा या गोष्टीचा टार्गेट केलं तर नक्कीच याला कुठेतरी प्रतिबंध बसायला आळा होईल, एखादा व्यक्ती फसवणूक होण्यापासून वाचेल आणि त्या.
मग तुम्हाला अशी अशी विनंती प्राप्त झालेली आहे, तुम्ही त्या ॲप्लिकेशनला जाऊन त्याची पडताळणी करावी. जर समजा तुम्हाला जर असं वाटत असेल की बा याची कुठेतरी पुन्हा आणखी चौकशी झाली पाहिजे, तर अशा वेळी आम्ही मध्यस्थ म्हणून एकमेकांसोबत बोलणी करण्यासाठी आमचा पुढाकार घेतो. त्याच्यासाठी आम्ही कुणालाही कुठल्याच गोष्टीसाठी पैसे मागत नाही आणि कुणीही आम्हाला असा प्रश्न विचारू नये की तुमची फी किती, कारण आम्ही शेतकरी आहोत, भिकारी नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. आमचं या दलाल लोकांनाही सांगणं असतं की लग्नासाठी एकमेकांचे मध्यस्थ बना, दलाल बनू नका. ती आपली ना संस्कृती आहे ना परंपरा आहे. काही जणांना आमचं बोलणं आवडतं, काहींना आवडत नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. तर असो, तर अशा स्थितीमध्ये मुलींसाठी हा एक सुशी सुरक्षित प्लॅटफॉर्म आहे. दुसरीकडे मुलींकडचे या प्लॅटफॉर्मवर येऊ शकतात. आल्याच्या नंतर त्यांनी त्यांची नोंद जरी नाही केली तर सर्वच्या सर्व बायोडाटे पाहू शकतात. त्याच्यात त्यांना एखादं त्यांच्या अपेक्षेप्रमाणे स्थळ सापडू शकतं. तर इथं या फुकटात यायला काही हरकत नसावी असं आमचं एक आव्हान आहे, एक विनंती आहे मुलींच्या पालकांना. मुलींच्या पालकांनी आमच्या व्हॉट्सअपचे ग्रुपसुद्धा जॉईन करावेत. अनावश्यक चॅटिंगला आम्ही आमच्या ग्रुपवर स्थान देत नाही, तर लगेच रिमूव्ह करतो. तर आम्ही आमच्या कारण आम्हाला याच्यातून कुठला पैसा कमवायचा नाही, काय नाही. आम्ही आमच्या शिस्तीच्या अंगाने चालतो, सोबतच आम्ही आमच्या परंपरेच्या अंगाने चालतो. बरेच मुलं असे असतात की त्यांना वारंवार सांगत असतो आम्ही, बाबा सामाजिक सभ्यतेच्या हिशोबाने आपले फोटो अपलोड करा. परंतु काही काही मग उगाच काळा गॉगल लावून, चष्मे लावून, बरमुडावर वगैरे असं जर ते असेल तर त्यांना आम्ही कुठलंही स्थान देत नाही. त्यांच्या विनंत्याही कुठे आम्ही ॲक्सेप्ट करत नाही, त्या रिजेक्ट करत चालतो, त्याने किती रिक्वेस्ट टाकलं तरी. तर हे आम्ही या पद्धतीनं चालतो आणि हे चालत असताना आतापर्यंत चारशे पाचशे लग्न जुळली त्या माध्यमातून. मात्र त्याच्यासाठी आम्ही काही केलं असं कुठेच आम्ही दावा करत नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असंही आम्ही कुणाला सांगत नाही किंवा आम्ही दावा करत नाही, कारण त्या गोष्टीची आम्हाला काही घेणं नाही, काही गरज नाही. तर असं आज दिवसभरामध्ये जवळपास पंचवीस बायोडाटे या प्लॅटफॉर्मवर अपलोड झालेले आहेत आणि अपलोड झालेल्याच्या नंतर याच्यामध्ये जवळपास पंचवीस मध्ये जवळपास तीन चार बायोडाटे मुलींच्या आहेत. एक मुलगी ही दुसऱ्या विवाहाची आहे आणि काही मुलं आहेत, बहुतांश मुलं ही गरीब कुटुंबातील आहेत. तर कुठं जर विवाह ही संस्कृती, सभ्यता, परंपरा पारंपरिक सहजीवनाच्या अंगाने एक महत्त्वाचा संस्कार मानला जातो. तर याच्यासाठी आपण स्वतःच पुढाकार घेणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. स्वतःमध्ये जर काही इगो असेल तर तो काढून टाका आणि एकमेकांचे लग्न जुळवण्यासाठी मध्यस्थ म्हणून पुढे या असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तो धन्यवाद. जय हिंद.